कुठं काही राहिले का ओन बघा. म्हणजे केस कर्तन करताना कुठं काही राहिलं का काय ते बघा. त्यांनी त्या आरशात पाहिलं. आरशात काय दिसतं? ज्यानं पाहिलं तो दिसतो. आमच्या भगवंताच्यामुळे आरसाच बदलला. आरशात सुद्धा देव दिसायला लागला. आरशाचं एक वैभव आहे महाराज. ज्यानं पाहिलं, जसं पाहिलं तसं आरसा दाखव. त्या कुंभकर्णाचं नाक तोडलं सुग्रीवानं. विजय झाला म्हणून नटत होता, माझ्याकडे वेळ नाही. सुग्रीवाच्या बरोबर युद्ध लागलं त्या कुंभकर्णाचं. सुग्रीवाला बुक्कीमध्ये त्यानं बेशुद्ध पाडलं, असा काकत दाबून त्यानं आणला. रावणाला पहिला विजय मिळाला, नाहीतर सगळीच मारायची. वानरांचा राजा धरून आणला म्हणून सगळ्या लंकेतनं त्याचा सत्कार चालू होता. जय जयकार चालायचा, गुलाल उधळायचे, फुलं उधळायचे आणि सगळ्या स्त्रिया यायच्या, त्याला तिलक करायच्या, ओवाळायच्या. बऱ्याच स्त्रिया मोठ्या होत्या, त्याच्यामुळे ते पोचायचं, ते गंध वगैरे लावायचं. हे काही बारकं होतं काय? मग बिभीषणाची पत्नी आली, महान पतिव्रता, तिनं ओवाळलं आणि अक्षता टाकताना त्याच्या डोक्यावर पडच ना, म्हणून त्या सुग्रीवाच्या डोक्यावर पडल्या. ते बेशुद्ध असं गेलं, त्या सुग्रीवाच्या डोक्यात पडल्या आणि तिनं ती अक्षता टाकताना म्हणजे ती विजयी भव विजयी होशील. काय सुग्रीवाला त्या पतिव्रतेच्या अक्षतेमुळे काय झालं, सुग्रीव सावध झाला आणि त्याला वाटलं रामापासून दुरावलोय. पश्चाताप झाला. हनुमंताला उगाचच मध्ये बघलं सारून हेच घुसलं होतं युद्ध करण्यात. त्याच्यामुळं मग म्हणजे सुग्रीव बरं झालं, भगवंत माझा कृपाळ आहे म्हणून त्यानं दोन्ही हाताने त्याचे कान तोडले आणि दातानं त्याचं नाक तोडलं कुंभकर्णाचं. आता कान नाही आणि नाक नाही, पण त्याला काही वाटलंच नाही. विजयी झालेली काय होता सत्कारामध्ये काही कळतच नाही.
आनंद.
असा विजय झाला होता मला, ते सगळ्या रक्तानं झालाय. सुग्रीव ते गेला नाक कान कापून. सगळे लोक म्हणतात ए राजा नाक नाही, पण कवा ऐकू जायचं त्याला. हे मोठमोठे वाद्य नगारे वाजायचे. काही जण गेले रावणाकडे, म्हणजे महाराज तुमच्या भावाला काय कळत नाही, सुग्रीव गेला निघून, तो विजयी झाला, पण हे अजून नटतंय म्हणजे मी विजयी झालो म्हणून. रावण रडायला लागला, आता कोणी सांगावं म्हणून मोठ्या असणाऱ्या उंच काठीला आरसा बांधला. आपल्या ज्योतिबाची वगैरे काठी असतात ना उंच, खंडेरायाची असल्या काठीला मोठा आरसा बांधला आणि त्याला ते दाखवलं. त्या वारकावरच असणावर ते रागाला गेला. माझं नाक नसलेलं तोंड कशाला लावायला लागला? त्या आरशाचा काही संबंध आहे? जसं पाहिलं तसं आरसा दाखवतो, पण इथं त्या आरशानं चमत्कार केला. आरशामध्ये राजा नाही दिसत, भगवान दिसायला लागले. का भगवान दिसायला लागले? तर त्या राजानं सेना महाराजांना नाही पाहिलं, सेनारूपी परमात्मा पाहिला होता. देव पाहावया गेलो तेथे देवची होनी ठेलो. तो त्याला स्वतः देवत्व प्राप्त झालं होतं. संत दर्शनी हा संत दर्शनी हा लाभ. हा लाभ कशामुळे मिळाला? सेना महाराजांच्या दर्शनामुळे मिळाला. आणि साक्षात परमात्मा मालिश करतोय. आरशामध्ये ते तोंड दिसलं, थोडं काही धर्मानं कळलं नाही. राजा आनंदित झाला. आनंदानं त्यानं ओंजळ भर सोन्याच्या मोहरा घेतल्या आणि द्यायला लागला. आज जरा बरं वाटलं, म्हणजे रोग बी नीट केला माझा, धन्य झालो क्षणा, तुझा ऋणी आहे मी. सोन्याच्या मोहरा आणल्या. सेना महाराज म्हणतात नको. का नको म्हणतात? हे लक्ष्मीचा मालक आहे. कोण? भगवान होते महाराज. पण तरी राजा खुश होता. बळच त्या दोपटीमध्ये वंजळभर सोन्याच्या मोहरा टाकल्या. भगवान असणारे बाहेर आले गुप्त रूपानं. जिथले तिथं ती धोपटी अडकवली आणि देव गुप्त झाले. इकडं वारकरी जेवले होते, तृप्त झाले होते, आशीर्वाद देऊन गेले. भगवान तुझं कल्याण करो. शेणांना आपलं अन्न सुद्धा खाल्लं नाही. राजाच्या पदरी पुन्हा नोकरी गेल्यावर काय करावं म्हणून सेना महाराज धावले, ते दोपटी घेऊन धावले आणि पळत आले राजवाड्यामध्ये. महाराज लोटांगण घातलं, क्षमा करा, मला असणार उशीर झाला. ते म्हणजे कसली क्षमा करा, डोक्यात पीठ लागलं का तुला? अरे आता दोघं माझी हजामत झालेली आहे, माने सुद्धा केली, काय हात आहे तुझा, अरे वा, कुणी औषध कुठलं आणलं होतं तू, किती गोड झालं बघ, रोग गेला माझा.
महात्मे जे असतात त्यांना लगेच कळत. असा चमत्कार कोण करू शकतं? आम्ही ज्याची सेवा करतो महाराज तो परमात्मा ऋण काय आपलं ठेवत नाही. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, भगवान परमात्मा दास होतो. महात्म्याला लगेच कळतं. आम्हाला बरेच चमत्कार, बारके बारके साक्षात्कार आपल्याला सुद्धा होतात, पण आपल्याला वाटतं माझ्यामुळे झालं, असं नाही. भगवंत आहेच असं ते. तुकोबाचे प्रमाण आहे, तेजे इशारती आणि तट्टू ठोकावरी घेते. तेजवान घोडा असतो का नाही, इशारा कापी, चल पंढरपूर म्हणलं की निघाला, सैराट धावतो, सैराट नाही, चौकार धावतो, चौकार. ते भ्या वाटायला लागलं त्याच्यात. चौकार पळतो महाराज. आणि आपलं काय झालं त्या तट्टू घोड्यासारखं, त्याला पुढचा घेरच नसतो, नेहमी रिवर्स. त्या गुजरातीमध्ये एक म्हण आहे, भट भटजीनो घोडो खानो घनो चलनो थोडो, भट भटजीनो घोडो खानो घनो चलनो थोडो, एक मारो छडो तो नीचे भटजी ऊपर घोडो. ब्राह्मणाकडे पूर्वी घोडे असायचे, ते पूजा करायला यायचे, आपलं बांधून टाकायचं, त्यांना असणार दणकावून खायचं, पुन्हा जाऊच वाटायचं नाही, मारलं तरी मागच पोळवायचं नाही. कधी कधी ब्राह्मण खाली घोडवर. अशी आमची दशा झालेली, आम्हाला लवकर कळत नाही. सेना महाराजांना कळलं, माझ्यासाठी भगवान ब्रह्मांडाचा मालक, त्याला या दुष्ट राजाची सेवा करावी लागली. डोळ्यातून घळ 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 पाणी वाढू लागलं, अंग जमिनीवर टाकलं. राजा म्हणतो, काय झालंय तुला? मी खुश आहे ना, नाही तुला आता शिक्षा करणार, भलं केलंय माझं. रडत रडत सेना महाराज म्हणतात, राजा तू भाग्यवान आहेस, माझ्या पित्यापासून वंश परंपरेतून आम्ही त्या पांडुरंगाची भक्ती केली, आम्हाला अगोदर लाभ नाही मिळाले, तुला मिळाला, देव तुला पाहायला मिळाला, म्हणून खरंच तू अनंत जन्माचं पुण्य तुझ्या फळाला आलं. मी नव्हतोच आलो, माझा प्रभू आला होता. राजा म्हणतो नाही तूच आला होता, मी मोहरा दिल्या. त्यांनी लगेच ती डोकी ओढत पाहिली तर आतमध्ये वंजर सोन्याच्या मोहरा होत्या. सेना महाराज म्हणतात, राजा तू भाग्यवान आहे, भगवंताने तुला दर्शन दिलं. सेना महाराजांनी सांगितलं, देवा तर तू मला दर्शन दिलं तर नाही तर मग नाही जीव ठेवत, माझ्यासाठी एवढा त्रास सहन केला. भगवंताने त्यांना अंतर स्वरूपानं साक्षात्कार रूपानं दर्शन दिलं. राजानं सांगितलं, आजपासून तू माझी सेवा, सेना आजपासून माझी सेवा नाही करायची, आज तू माझा गुरु झालास, मला भगवंताचं दर्शन करून आणलंस, तुझं काही इच्छा नाही असणार आता पूर्ण करेन, तू माझा सद्गुरू आहे, मी तुझा सेवक आहे.
बोल, काय गुरुदक्षिणा देऊ? सेना महाराज सांगतात, माझ्या वडिलाची इच्छा होती पंढरपूरला जाईल, ज्ञानोबाराय तुकोबाराय नामदेवरायाचं दर्शन घेईल, पांडुरंगाच्या चरणावर मस्तक होऊन आळंदीला जाईल आणि त्याच्यासाठी दूर पंथे जातो म्हणलं मी आता, परंतु एक करा, मला आज्ञा द्या आणि माझ्या कुटुंबाकडे लक्ष द्या. माझ्या कुटुंबाचा धरता भाग सगळं असणारी जबाबदारी तुमच्याकडे घ्या. राजाची आज्ञा मिळाली. सेना महाराजाला अत्यंत आनंद झाला आणि ते दरमजल करीत पंढरपूरला आले. पंढरपूरमध्ये चंद्रभागेचं स्नान, पांडुरंगाचं दर्शन, नामदेवरायाचं दर्शन घेतलं. भगवंताने त्या भगवंताला डोळे भरून पाहिलं. डोळ्यातून अश्रू असणारी मात नाही. भगवंताच्या चरणी एकदम शरीरानं राहिले, पण मनानं तिथं काया वाचा मनानं भगवंता स्वरूप झाले. नामदेवरायांना म्हणतात, मला ज्ञानोबरायाचं दर्शन घ्यायचं. नामदेवरायाच्या डोळ्यातून पाणी आलं. ते म्हणजे, सेना, आता तुला देहस्वरूपानं ज्ञानोबरायाचं दर्शन नाही मिळणार, कारण याच वर्षी ज्ञानोबरायांनी काय घेतली? समाधी घेतलेली आहे. पण नाही म्हटले, चिरंजीव आहे ते, संजीवन समाधी आहे, ते तुला दर्शन देतील. सेना महाराज पुन्हा आळंदीला आले, ज्ञानोबाचं दर्शन घेतलं, सासवडला येऊन सोपान काकाचं दर्शन घेतलं, त्र्यंबकेश्वरी जाऊन निवृत्तीनाथाचं दर्शन घेतलं आणि कोणचं एदलाबाद त्या काळचं, आताचं मुक्ताई नगर जाऊन आई मुक्ताईंचं दर्शन घेतलं. पुन्हा असणारे ते बांधवगडला गेले आणि तिथं काही कालानंतर भगवंताचं चिंतन करत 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 तिथं देह ठेवला. तेथील राजा असणारा आता पाठीराखा असल्यामुळं त्यांनी सुंदर असणारं समाधीस्थळ तिथं ते बांधलं. अशा रूपानं सेना महाराजांचं हे पुण्यस्मरण. असा तो दिवस होता, तो श्रावण वद्य द्वादशीचा होता. अशी गोड द्वादशी जीवनाची असणारी साधली. द्वादशीचं पारणं असतं आमच्या वारकऱ्याचं. पारणं या शब्दाचा अर्थ आहे तृप्ती भोजन. आणि ती त्या संघ असणाऱ्या महाराजांना घडली. संगती पंगती देवासवे घडे, नित्य नित्य जोडी त्याची साथ. या भूमिकेतून सेना महाराजांनी आपला असणारा सर्व देह भगवंताच्या चरणी अर्पण केला आणि जी पुण्याची परंपरा होती ती चालू ठेवली. आणि विठोबा रखुमाई.